यांना, युवा सेनेच्या सूरज चव्हाण यांना विनाकारण अटक केलेली आहे. खाली आरोप करणारा कोण? तर जो महाराष्ट्राच्या जनतेसमोर नागडा झाला, टाकून दिलेली अवलाद, तुमचा मुख्यमंत्री बसलाय खुर्चीवर ना गद्दारी करून, काय येत ना त्याचा नंबर? किती करणार हुकुमशाही, किती करणार मस्ती? करून घ्या. येणारा काळ आमचा असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा असेल, त्यावेळी दाखवू आम्ही काय आहे ते. जय महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये, जगामध्ये कोविड आला त्यावेळेस गोरगरिबांना, महाराष्ट्रातल्या गोरगरीब जनतेला खिचडी वाटप केली म्हणून तुम्ही त्याच्यावर आरोप करून आत टाकताय. तुम्ही काय केलं कोविडमध्ये? थाळ्या बडो टाळ्या वाजो, याच्या पलीकडे काय केलं नाही. कोविडमध्ये सुद्धा या महाराष्ट्रामध्ये एक नंबर आणि देशामध्ये एक नंबर आमचे मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे आले होते. आता तुमची सत्ता आली आहे, काय येत नाही या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये एक नंबर तुमच्या मुख्यमंत्र्याचा? द्या उत्तर, या देशाला द्या, जगाला द्या. तुमचा मुख्यमंत्री बसलाय खुर्चीवर ना गद्दारी करून, काय येत नाही त्याचा नंबर? टॉप फाईव्ह मध्ये, टॉप टेन मध्ये येऊ शकत नाही. तुमच्या बरोबर आलेले ना ना ईडी लावली जात नाही. प्रताप सरनाईक, अजित पवार, छगन भुजबळ, भावना गवळी, अजून तो दादा भुसे, किती नावं घेऊ? असंख्य नाव आहेत ज्यांच्यावर ईडीचे आरोप आहेत. भारतीय जनता पार्टीने ईडीचे आरोप केले आणि सत्तेत सामील झाल्यावर त्यांचे ईडीचे आरोप बंद केले गेले, त्यांच्या फाईल बंद केल्या गेल्या. आज त्यांनी आमच्या शिवसेनेच्या सचिवाला सूरज चव्हाण यांना, युवा सेनेच्या सूरज चव्हाण यांना विनाकारण अटक केलेली आहे. कथित घोटाळा प्रकरण जो कोविडमध्ये झालेला आहे, जो घोटाळा झालेलाच नाही, अशा कथित घोटाळा आरोपाखाली आरोप करणारा कोण? तर जो महाराष्ट्राच्या जनतेसमोर नागडा झाला, ज्याने महाराष्ट्राच्या जनतेसमोर नागडं प्रदर्शन केलं, असा किरीट सोमय्या, जो नालायक माणूस, टाकून दिलेली अवलाद, ज्यांना महाराष्ट्रातील तमाम जनतेने ज्या ज्याचे व्हिडिओ नीच नागवे नंगे व्हिडिओ बघितले, असा किरीट सोमय्याच्या आरोपाखाली सूरज चव्हाण यांना अटक केलेली आहे. जराशी लाज लज्जा शरम काय वाटते का ईडीला? जिथे जिथे सत्ता नाही, जिथे जिथे तुमची हुकूमत नाही, तिथे तुम्ही ईडी लावताय, सी बी आय लावताय, सी I D लावताय. सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार केला म्हणून अजित पवार यांनी नरेंद्र मोदी भाषणात म्हणाले, फडणवीस म्हणत होते की आम्ही राष्ट्रवादीशी युती करणार नाही, आमचा विवाह झाला नाही तरी चालेल, आयुष्यभर आम्ही बिगर लग्नाचं राहू, पण आम्ही राष्ट्रवादीशी विवाह करणार नाही असं बोलत होते फडणवीस. अजित पवार जेलमध्ये चक्की पिसिंग असं काय तर बोलत होते फडणवीस. आज त्याच अजित पवारांच्या मांडीला मांडी लावून बसणारे हे देवेंद्र फडणवीस त्याच अजित पवाराला मंत्रिमंडळामध्ये घेणारे देवेंद्र फडणवीस आज महाराष्ट्राच्या जनतेला काय वेड्यात काढता का तो रे तुम्ही लोक? शिवसेना कुठेतरी तुम्हाला विरोध करते म्हणून तुम्ही शिवसेनेच्या नेत्यांना विनाकारण अटक करता. आज आमच्या राजापूरच्या राजनजी साळवे यांच्या घरी ए सी बीचा धाड पडली, काय निष्पन्न झालं? काही मिळालं नाही तुम्हाला. विनाकारण तुम्ही आमच्या लोकांना त्रास देताय, केवळ आणि केवळ फक्त शिवसेना तुमच्या विरोधात आहे म्हणून महाराष्ट्रामध्ये. आज उद्धव साहेबांनी, आदित्य साहेबांनी या विधान परिषदेचे अध्यक्ष राहुल नार्वेकरची पोलखोल केली तमाम महाराष्ट्राच्या जनतेसमोर. तळपायाची आग मस्तकाला गेलेली आहे तुमच्या, तुमच्या पायाखालची माती सरकली आहे भाजपच्या, म्हणून तुम्ही ईडी, सी बी I यासारख्या या संस्था आमच्या नेत्यांच्या मागं लावताय. अरे कितीही लावा, झुकत नाही ठाकरे, कधी झुकत नाही, लक्षात ठेवा. शिवसैनिक झुकणार नाही. ते आरोप करून आत घालताय. ते सूरज चव्हाण एक साध्यातला सामान्यातला सामान्य शिवसैनिक, गोरगरीब परिस्थितीत तो वर आला, त्याला तुम्ही विनाकारण खिचडी घोटाळ्यामध्ये तुम्ही आरोप करून जेलमध्ये टाकता. अरे काय केला त्यांनी घोटाळा? ज्यावेळेस या